GR corner या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, राज्यातील पेन्शनधारकांच्या नोव्हेंबर पेड इन डिसेंबर पगारासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय आज निर्गमित झालेला आहे. काय आहे तो शासन निर्णय आणि या शासन निर्णयाच्या अनुषंगानं कोणते ते लाभ कोणत्या विभागातील सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, अधिकारी, पेन्शनधारकांना लागू होणार आहेत, या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून आपल्याला नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन, नवनवीन घडामोडी, शासन निर्णय आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, अनेक राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, पेन्शनधारकांच्या नोव्हेंबर पगार पेन्शन संदर्भात आपल्या यूट्यूब चॅनलला कमेंट्स प्राप्त होत होत्या. नोव्हेंबर पगारामध्ये पेन्शनमध्ये महागाई भत्ता ॲड करून मिळणार का किंवा महागाई भत्त्याचा GR निर्गमित होणार का, त्या संदर्भातल्या कमेंट्स प्राप्त होत होत्या. परंतु सद्यस्थितीत आचारसंहिता सुरू असल्यामुळं महागाई भत्त्याचा शासन निर्णय आज अखेर निघालेला नाही किंवा आचारसंहिता होईतोपर्यंत या संदर्भातला कुठलाही निर्णय होणार नाही. त्यामुळं महाराष्ट्र शासनाचा शालेय शिक्षण क्रीडा विभागाचा दिनांक 14 नोव्हेंबर 2025 रोजी नोव्हेंबर पगार पेन्शन संदर्भातला अनुदान वितरण करण्यासंदर्भातला शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. सध्या आचारसंहिता निवडणुका सुरू असल्यामुळं जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्येच किंवा जानेवारी मध्ये या संदर्भातला महागाई भत्त्यासंदर्भातला शासन निर्णय निर्गमित होऊ शकतो. आता जो आपण स्क्रीनवर पाहताय तो महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा नोव्हेंबर पगार पेन्शन वितरित करण्यासंदर्भातला महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. महाराष्ट्र विनियोजन अधिनियम 2025च्या अनुषंगानं सन 2025-26चं अनुदान वितरण करण्यासंदर्भातला हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. म्हणजेच नोव्हेंबर पेड इन डिसेंबरचा पगार पेन्शन जे आहे ते वेळेत होण्याचा मार्ग या शासन निर्णयाच्या अनुषंगानं होणार आहे. वित्त विभागाकडून अर्थसंकल्पीय वितरण प्रणालीवर ब्रिम्स प्राप्त झालेल्या अनुदानाचा निधी नियंत्रक अधिकाऱ्यांच्या अधीनस्थ ठेवण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे आणि त्यामुळं 2025-26 या आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण क्रीडा विभागासाठी अर्थसंकल्पित झालेला आणि वित्त विभागाकडून बीम्स प्रणालीवर प्राप्त झालेला निधी नियंत्रक अधिकाऱ्यांच्या अधीनस्थ ठेवण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. या अनुषंगानं शासकीय कर्मचाऱ्यांच्या अग्रिम मंजूर कारणास्तव वेळोवेळी निर्गमित केलेले निर्णय, तरतुदी विचारात घेऊन अग्रिम वितरित करण्यात यावं. म्हणजेच दरवेळी अनेक शासकीय कर्मचारी अग्रिम मंजूर करण्यास्तव त्यांचे प्रस्ताव असतात, त्यामुळे या संदर्भातले नियम तरतुदी विचारात घेऊन या संदर्भातली कार्यवाही करावी. 1/5/2001 रोजी किंवा त्यानंतर दोनपेक्षा अधिक अपत्य असणाऱ्या अर्जदारास दुसऱ्या वेळेस जुळ्या अपत्यांचा अपवाद वगळता या अग्रिमाचा लाभ घेता येणार नाही आणि ज्या उद्देशासाठी निधी अनुदान मंजूर आहे त्या व्यतिरिक्त इतर उद्देशासाठी खर्च करता येणार नाही, तर लेखाशीर्षाकडे वळती करता येणार नाही. या संदर्भातल्या सूचना सुद्धा देण्यात आलेल्या आहेत. पदनिर्मितीच्या अनुषंगानं वेतनावरील निधी वाटपाच्या संदर्भात आवश्यक तेथे उच्चस्तरीय सचिव समिती, मंत्रिमंडळ यांची मान्यता घेण्यासंदर्भातल्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे निश्चितच राज्यातील शासकीय कर्मचारी जे आहेत, पेन्शनधारक आहेत, विशेषतः शालेय शिक्षण व क्रीडा विभागाशी संबंधित असणारे जे कर्मचारी पेन्शनधारक आहेत त्यांचं नोव्हेंबर पेड इन डिसेंबर पगारासंदर्भातला अनुदान जे आहे ते आता वितरित झालेलं आहे. त्यामुळे निश्चितच या अनुषंगानं आता जे शासकीय कर्मचारी पेन्शनधारक आहेत त्यांना त्यांचं अनुदान वर्ग झाल्यामुळं त्यांचं नोव्हेंबर पेड इन डिसेंबरचा पगार जो आहे तो वेळेत मिळणार आहे, म्हणजे डिसेंबरच्या 1-2 तारखेला होणार आहे. त्यामुळे निश्चितच ही त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. मात्र महागाई भत्त्यासाठी पुन्हा एकदा आणखी 1-2 महिन्याची वाट पाहावी लागणार आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता ऑलरेडी दिवाळीच्या पार्श्वभूमीवरती वाढवलेला आहे. आता राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या संदर्भातला हा निर्णय आता प्रलंबित असून या संदर्भातला निर्णय आता निवडणुकांच्या नंतर म्हणजेच जानेवारी महिन्यामध्ये घेतला जाऊ शकतो. परंतु या संदर्भातला निर्णय घेतल्यानंतर महागाई भत्ता थकबाकी जी आहे ती कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. त्यामुळे निश्चितच हा अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय होता, महत्त्वपूर्ण अशी बातमी होती. अशाच महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी, नवनवीन घडामोडींच्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आपल्या मित्रपरिवारांच्यामध्ये व्हिडिओ नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.